प्रेमी सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अत्यंत वेगळ्या उद्देशाने live भेटत आहोत. आज आपण नवीन काही शिकणार नाही, किंबहुना मी तुमच्या सर्वांसोबत हितगुज करणार आहे. भरत शर्मा सर, खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटतं की जेव्हा आपण असं एखादा आनंदाचा क्षण साजरा करतोय आणि आपले विद्यार्थी, आपले अभ्यासक वाट पाहून कार्यक्रमाला जॉईन होतात, तो क्षण हा आनंदाचा असतो. गेल्या सहा वर्षाचं सुवर्णा भालेराव मॅडम नमस्कार, खूप छान. खरं सांगायचं तर कालसुद्धा बरेच आपले अभ्यासक प्रेमी यांची मॅसेज आलेले होते. शार्दूल पाठक सर, पुंडलिक दाते सर, जगताप महाराज, नाना ठोंबरे, सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. संपदा देसाई यांनी लिहिलं होतं, मॅडम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. त्यांचा मुख्य अगोदर वाक्य होतं की एखाद्या जातकाचा त्यांनी त्यांचा प्रश्न विचारला होता आणि एक छान कमेंट होती की ग्रंथसंपदा खूप सहज सोपी आहे, अभ्यासासाठी उपयुक्त आहे, खूप खूप धन्यवाद. अशा कमेंट जेव्हा तुमच्या येतात तेव्हा त्या माझ्यासाठी आनंदाच्या असतात. हे ग्रंथ लिहिताना माझ्या मनात कोणताही हेतू नव्हता. आपण हे प्रकाशन करणार आहोत, काही अभ्यासक आपले अजून जॉईन होत आहेत आणि थोडंसं त्याहीपेक्षा तुमच्यासोबत हितगुज करण्याची माझी इच्छा आहे. ती झाली की आपण प्रकाशन करणार आहोत. सहा वर्षापूर्वी माझं पहिलं पुस्तक अबकड, अबकड म्हणजे बाराखडी. मी हे नाव का ठेवलं असेल? कारण पुस्तक लिहिणं सुद्धा मनात नव्हतं, तर पुस्तकाच्या नावाचा विचार करण्याचा प्रश्नच नव्हता. मात्र बाराखडीपासून आपण जसं अभ्यासाची सुरुवात करतो तसंच ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात करण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त पुस्तक वाटलं, म्हणून आपण त्याचं मूलभूत नाव ठेवलं अबकड भाग एक. या पुस्तकात काय आहे? खरं तर त्याचं भाग एक हे नाव देखील नव्हतं तेव्हा, मला हे माहिती नव्हतं की त्याचं भाग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे भरगच्च भाग येतील हे मला तेव्हा माहिती नव्हतं. त्यामुळे मी फक्त अबकड असंच नाव दिलेलं होतं. आणि नंतर त्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या मागणीवरून आणि सहज पुस्तक तयार होत गेलं. एखाद्या गोष्टीचा जेव्हा हेतू उत्तम असतो तेव्हा उद्देश साध्य होतो. या पुस्तक लिहिताना खरं तर माझा हेतूच नव्हता.
किंबहुना ही सगळी वाटचाल केव्हा कशी झाली आज जर तुम्ही मला विचारलं तर मला सांगता देखील येणार नाही. दोन हजार एकोणावीसमध्ये अठरामध्ये माझे क्लासेस सुरू झाले. एक दिवस क्लास बंद पडला आणि मग विद्यार्थ्यांना शिकवावं कसं म्हणून यूट्यूब चॅनल सुरू झालं. शिकवत असताना नोट्स देणं अत्यंत आवश्यक आहे म्हणून पुस्तक लिहिल्या गेलं आणि ते पुस्तक तुम्हा सगळ्यांनी खूप मनापासून पुस्तक घेतलं, वाचलं. असं म्हणतात की पुस्तकं वाचल्या जात नाही. अशा काळात शास्त्राशी संबंधित शास्त्रीय पुस्तक की ज्याच्यात कोणतीही कथा नव्हती, अभ्यासाचं पुस्तक ज्याला आपण म्हणू शकतो, अशी सर्व पुस्तकं मोठ्या प्रमाणावर तुमच्याकडनं प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. सुवर्णा भालेराव मॅडम, तुम्हाला मी मुकुट पाठवलेला आहे. श्रीधर जोशी सरांना देखील मुकुट पाठवलेला आहे. विद्यार्थी हेच महत्त्वपूर्ण असतात. तुम्ही माझे कुटुंब आहात. यापूर्वी माझी चौदा पुस्तकं प्रकाशित झाली. प्रत्येक प्रकाशनाला असं मला वाटायचं की आपले विद्यार्थी हेच महत्त्वपूर्ण आहे आणि आज त्याला अनुसरून आजच्या या क्षणाला, आजचा क्षणच महत्त्वाचा आहे, कारण आज मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे. हा अत्यंत आनंदाचा आहे. प्रामाणिकपणे सांगते, हा आनंद तुमच्याशिवाय अपूर्ण आहे. तर तुमच्यासोबत पुस्तक प्रकाशित करावं हे माझं स्वप्न होतं की जे आज अचानकपणे पूर्ण होत आहे. Vaishnavi Kolhe madam, Surekha madam, Arun Porne sir, बहुतेक आपल्या सगळ्या वर्कशॉपचे पहिले विद्यार्थी असतात ते अरुण पोरणे सर, गजानन माळी सर. तुम्हाला गंमत सांगते, परवा दसऱ्याचे अनेक अभ्यासकांनी मला फोटो पाठवले. दसऱ्याच्या पूजेमध्ये पंचांग असतंच, पंचांग सोबत अबकड भाग एक आणि भाग दोन अनेक ठिकाणी पूजेला ठेवलेले होते. याच्यावर काय प्रतिक्रिया द्यावी खरंच मला त्या क्षणालाही उमजत नाही आणि अजूनही उमजत नाही. हे प्रेम मला का मिळत असेल? कदाचित ईश्वराचे आशीर्वाद असतील. ध्यानीमनी नसताना एवढा मोठा विद्यार्थी वर्ग मिळणं, एवढे मोठे वाचक मिळणं, एवढे मोठे प्रेक्षक मिळणं, ही एक जादू आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे सहा वर्षापूर्वी मी एक गृहिणी होती किंवा व्यावसायिक होते. अचानक एक वेगळी दिशा सापडत गेली, घटना घडत गेल्या. कशा घडल्या मला माहिती नाही. मी पुस्तकं केव्हा लिहिली खरंच मला माहिती नाही. त्या पुस्तकांवर माझं नाव आहे म्हणून मी म्हणते लिहिली. फक्त मी ते शिकवत होते. शिकवत शिकवत असताना, तुम्हाला सगळ्यांना शिकवत असताना ते शब्द तिथे मांडत होते. या पद्धतीने एक एक पुस्तक लिहिल्या गेलं. पहिलं पुस्तक आपलं अबकड भाग एक हे प्रकाशित झालं. त्याची तारीख मी तुम्हाला सांगते, पुस्तकात पाहूनच सांगते. अठ्ठावीस जुलै दोन हजार एकोणावीसला पहिलं पुस्तक प्रकाशित झालं. त्या प्रकाशनाला देखील मी गेले नव्हते, कारण मला माहीत नव्हतं की ते एवढ्या लवकर प्रकाशित होईल, एवढा प्रचंड प्रतिसाद मिळेल. ज्या दिवशी प्रकाशित झालं त्याच दिवशी जवळपास आवृत्ती संपायला आली आणि एका महिन्यात दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन करावं लागलं. या पुस्तकात काय आहे तर आपण जे क्लासेसमध्ये शिकवतो म्हणजे बारा घरं बारा भाव, ज्योतिषशास्त्र आपण ज्या क्रमाने शिकवत नेतो ते अगदी बाराखडीप्रमाणे आहे. माझी अशी एक इच्छा होती की आपण शाळेत ज्या पद्धतीने अभ्यास करतो की एका हातात पुस्तक असतं, सर शिकवत असतात आणि आपल्याला त्याच अभ्यासाची पद्धत किंवा तो पॅटर्न हा आपल्यात रुजलेला आहे, लहानपणापासून संस्कारित झालेला आहे आणि आता आपण त्याच पद्धतीने अभ्यास करण्याचा प्रयत्न करतोय. साहजिकच एकीकडे यूट्यूबवरचं व्याख्यान ऐकाय ऐकायचं, दुसरीकडे हातात पुस्तक आणि शेकडोने विद्यार्थ्यांनी ऑफिसेस टाकलेत. खूप अभिमान वाटतं. अनेक विद्यार्थ्यांचे ऑफिसेस आले, त्यांचे मॅसेज येतात की मॅडम आम्ही ऑफिस सुरू करीत आहोत. अनेकांची इच्छा असते की मी यावं, उद्घाटनाला यावं. माझी पण खूप इच्छा असते, परंतु माणूस म्हणून एक मर्यादा असतात, त्यामुळे मी सगळ्या ठिकाणी ऑफिसच्या उद्घाटनाला जाऊ शकत नाही. सुरुवातीला मी उत्साहात गेले देखील, पण प्रॅक्टिकली शक्य होत नाही. आणि आम्ही थोडं जळगाव साईडला राहतो, म्हणजे मुंबई पुण्याहून जेवढं कम्फर्ट प्रवास शक्य असतो तेवढा जळगावहून होत नाही. ते पण आपल्या विद्यार्थ्यांनी ऑफिस टाकले, पाटी लावली, व्यवस्थित व्यवसाय करीत आहेत, शास्त्रशुद्ध पद्धतीने शास्त्राचा अभ्यास करीत आहेत, ही बाब प्रचंड आनंदाची असते. हां, एक आहे की हे सर्व अभ्यासक तुम्ही सर्व मला तुमच्या उद्घाटनाचे फोटो पाठवतात, व्हिडिओ पाठवतात आणि कुठेतरी शेवटी एक वाक्य असतं की मॅडम तुम्ही हव्या होत्या या कार्यक्रमात. मला सुद्धा खरं सांगायचं तर तेवढ्याच तीव्रतेने इच्छा असते की आपले विद्यार्थी की ज्यांनी ऑफिस टाकलंय आपण त्या उद्घाटनाला जायला हवं, मात्र जाता येत नाही. हे सगळं कार्य करत असताना अनेक अडथळे अडचणी येतात.
मात्र एक विषय आहे की हे कार्य जेव्हा सुरू केलं तेव्हा कोणताच उद्देश नव्हता. म्हणजे श्रीकृष्ण असं म्हणतात की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कदाचित माझ्या न कळत मी कोणत्याही फळाची अपेक्षा न करता कार्य करत गेले आणि त्यामुळे ते जास्त चांगलं झालं, कारण हे असं फळ मिळू शकतं हे देखील मला माहिती नव्हतं. आपल्या ऋषीमुनींनी हे शास्त्र निर्माण केलं मान मानवासाठी, मानवी कल्याणासाठी, मानवी आयुष्य सुखद व्हावं यासाठी. सुवर्णा भालेराव मॅडम म्हणताय की मला अकरा अकरा सारखी दिसतात. आपण एक गंमत करूयात, जे जे पद्धतीने आता तुमच्या प्रश्नाचा विचार करू. आता जर विचार केला तर चार वाजून अकरा मिनटं झालेली आहे. तुमच्यासाठी हे अकरा अकरा दिसतं खूप सकारात्मक आहे. मी हे सांगू शकते की येणाऱ्या एक वर्ष चार महिन्यात तुमची प्रगती खूप जास्त झालेली असेल. मात्र आता आपण पुस्तक प्रकाशनावर बोलतोय, त्यांचा प्रश्न आला, त्या संस्थेच्या विशेष विद्यार्थिनी म्हणून मी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं. तर साधारणपणे सोळा महिन्यात तुमची प्रगती जोरदार असेल. विशेषतः या शास्त्रासाठी तुम्ही अधिक कार्य करणार आहात, अधिक लोकांपर्यंत पोहोचणार आहात. नाना ठोंबरे सर म्हणताय की तुम्ही एका व्हिडिओमध्ये सांगितले होते मिथुन लग्न कुंडलीमध्ये सहा घरात लग्नेश असेल तर पाचू घातले तर कर्ज होतो. मी पाचू घातला होता, माझ्यावर कर्ज आहे, मी पाचू काढला. हा खरं तर खूप गंभीर प्रश्न आहे. कसं होतं ना की ऋषीमुनींनी आपल्याला रत्नांचा मार्ग दिला, परंतु शॉर्टकट हे नेहमीच त्रासदायक असतात. रत्न घालताना चौफेर विचार करायला हवा. एखादा ग्रह जर सहा आठ बारा स्थानांमध्ये असेल आणि अशा ग्रहाचं जर आपण रत्न घातलं तर मग सहाव्या घरात असेल तर कर्ज, आठव्या घरात असेल तर अडथळा आणि व्ययस्थानात असेल तर खर्च, असे विषय साईड इफेक्ट म्हणून येतात. रत्न घालताना लग्न कुंडली, राशी कुंडली, राशी कुंडलीला तर मी खूपच महत्त्व देते, नवमांश कुंडली आणि <clears throat> षडबल सॉरी षडबल देखील बघायला हवं आणि त्यानंतर रत्नांचा निर्णय घ्यायला हवा. पण याचा प्रत्येक जिथे प्रश्न आहेत ना आपल्या ग्रंथात, प्रत्येक प्रश्नाला उत्तर देखील आहे. रत्नांचे साईड इफेक्ट आहे, ब्रेसलेटचे साईड इफेक्ट नाहीत. हा, रत्नांचा प्रभाव जर मिळायचा असला, शुभ प्रभाव मिळायचा असला तर तो जास्त मिळतो, त्यापेक्षा थोडा कमी शुभ प्रभाव ब्रेसलेटचा मिळतो, पण शुभ मिळतो आणि त्याचे साईड इफेक्ट नाही. म्हणून मग ब्रेसलेट हा एक सोपा पर्याय असू शकतो की ज्याचा तुम्ही वापर करा. मात्र उपायशास्त्रामध्ये जर सगळ्यात जास्त महत्त्वाचं काही असेल तर ते मंत्र आणि दान. कारण मंत्र आणि दान यांचा जेव्हा तुम्ही वापर करतात तेव्हा त्याचा थेट सकारात्मक प्रभाव तुमच्यावर होतो.
ठोंबरे सर, तुमच्या लक्षात आलं असेल, आता तुमच्याजवळ तीन पर्याय आहे. एक तर रत्न न घालता बे ब्रेसलेट घाला, दुसरा पर्याय आहे दान करा, आणि तिसरा सगळ्यात महत्त्वपूर्ण उपाय आहे मंत्र करा. अनेक वेळा आपल्याला एखादी महादशा सुरू होणार असते, आपल्याला दिसत असतं अरे बाबा केतूची महादशा पुढे आहे, केत छुडाये खेत, तो त्याची संकट देणार आहे, त्याचं कार्य आहे, त्याची अंतर्दशा येणार आहे. मग आपण काय करायचं, आपण त्याचे मंत्र ॲडव्हान्समध्ये जपणं सुरू करायचं. मंत्राचा जप केला तर एक विषय असतो की कितीही गुंड माणूस असला आणि त्याला आपण नमस्कार केला तर तो त्रास देत नाही. त्याप्रमाणे मंत्राचा जाप केल्याने ग्रहांकडून आपल्याला होणारा त्रास कुठेतरी कमी होतो. संघर्ष आपला आपल्यालाच करायचा आहे, <clears throat> परिश्रम आपल्यालाच करायचे आहे, यश आपल्यालाच गाठायचं आहे, हे कायम लक्षात ठेवा. मात्र या सगळ्यातून मार्ग निघत तुम्ही यशस्वी होता आणि पुढे जाता. सुरेखा निकुंडे मॅडम म्हणताय पती पत्नीमधील वाद या विषयावर आपला मला वाटतं अबकड भाग पाच हे पुस्तक आलेलं आहे. विवाह, वैवाहिक सौख्य, विवाहापासून होणारं सौख्य या सगळ्या विषयावर आपण खूप सविस्तर त्या पुस्तकात लिहिलेलं आहे. परंतु अनेक वेळा काय असतं ना की तुमचं वैवाहिक सौख्य उत्तम असतं, संसार उत्तम चालू असतो, काहीतरी छोटीशी घटना होते आणि त्यामुळे तुमच्यात दुरावा निर्माण होतो आणि दुरावा वाढत जातो. यासाठी आपल्या ग्रंथांमध्ये उपाय आहे. काही सोपे उपाय असतात. या अशा वेळी नजर लागणं हा विभाग येतो. नजर लागण्यावर मी एक व्हिडिओ देखील केलेला आहे, तो जर तुम्ही समजून घेतला तर तुमच्यातील नातं पुन्हा समृद्ध होऊ शकतं. आणि तुम्ही हा जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाची मी जे जे पद्धतीने कुंडली पाहिली आणि त्याचं उत्तर मला असं वाटतंय की कुठेतरी नकारात्मक प्रभाव तुमच्या घरावर झालेला आहे. तर छानपैकी तो व्हिडिओ बघा, त्यातील उपाय करा, तुमचे प्रश्न कमी होतील. त्यानंतर पुढचा प्रश्न आला आहे की रविवारच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत. अरे बापरे, छान वास्तू झाल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. तुमचं नक्कीच होईल मार्च सव्वीसपर्यंत घर. पण एक लक्षात घ्या की हे जे मी व्हिडिओमध्ये सांगत असते ते सामूहिक राशीचं असतं. मग सामूहिक राशीचा प्रभाव हा मुख्यतः आपण चंद्रावरून किंवा लग्नावरून सांगतो, म्हणजे साठ टक्के चंद्र राशीवरून, तीस टक्के लग्न राशीवरून आणि दहा टक्के रवी राशीवरून. त्याशिवाय तुमच्या पत्रिकेत इतरही ग्रह असतात, त्यांचा देखील प्रभाव असतो, सकारात्मक असतो, नकारात्मक असतो. त्यामुळे पत्रिकेप्रमाणे आपण जास्त अजून ठाम जाऊ शकतो. आणि तुम्ही सगळे ज्यांनी पुस्तक घेतलं आहे याचा अर्थ तुम्ही अभ्यास करीत आहात, आणि तुम्ही अभ्यास करीत आहात तर तुम्ही आपल्या वास्तूवरचे व्हिडिओ देखील पाहिले असतील.
विशेषतः अष्टक वर्गातून जर तुम्ही वास्तूचा अभ्यास केला तर अगदी सोपा आणि थेट असतो. अष्टक वर्गाचे नियम हे वेगळे आहेत. पूर्वीच्या काळी जे राजे महाराजे किल्ले असायचे, तुमच्यापैकी अनेकांना अनेकांनी अनेक किल्ले पाहिले असतील. वेगवेगळ्या किल्ल्याच्या प्रत्येक दिशा वेगळ्या होत्या. का? कारण त्या पत्रिकेनुसार तेव्हाच्या वास्तुतज्ञांनी अष्टक वर्गातून त्या बनवलेल्या होत्या. अष्टक वर्गातून जेव्हा आपण वास्तुशास्त्र बनवतो आणि त्या पद्धतीने घर बांधतो तर त्याचा होणारा प्रभाव हा अत्यंत सकारात्मक असतो. तर आपण आता अष्टक वर्गाचे वर्कशॉप देखील घेणार आहोत. गेली अनेक दिवस विद्यार्थ्यांची मागणी होती, मॅडम खूप दिवस झाले तुम्ही वर्कशॉप घेतलेले नाहीत. वर्कशॉपमध्ये आपल्याला गप्पा मारता येतात, एकमेकांशी झूमवर बोलता येतं, खूप वेळा व्हिडिओ आपले चालू असतात, त्यामुळे प्रत्यक्ष भेटीचा आनंद कुठेतरी त्याच्यातून मिळतो. तर आता आपण लगेचच नऊ तारखेला वर्कशॉप ठेवलेली आहे अष्टक वर्ग बेसिक, आणि ज्यांचं बेसिक झालं असेल त्यांच्यासाठी ॲडव्हान्स देखील आहे. तर त्या वर्कशॉपमध्ये देखील आपण भेटू शकतो. अच्छा, ज्योतिष शिकण्याची खूप इच्छा आहे. या बाबतीत देखील मी सांगेल की आपण नेहमी नवीन नवीन प्रयोग संस्थेमध्ये करत असतो. संस्थेची सगळी टीम, कार्यकारी अधिकारी त्यासाठी सतत कार्यरत असतात, नवीन प्रयोग करतात, कधी यशस्वी होतात, कधी अपयशी देखील होतात, किंवा संघर्षाचा सामना कुणालाच चुकलेला नाही. तर आपण आता नवीन एक पोर्टल सुरू केलेलं आहे. मागचे पाच वर्ष आपल्याकडे जवळपास पंधरा हजार विद्यार्थी अभ्यास करत होते, परंतु त्यांचा अभ्यास हा आपण दिलेल्या क्रमाने चालायचा. मग खूप वेळा काय होतं ना की एखादा अभ्यासक खूप वेगात अभ्यास करतो, छान अभ्यास करतो, पण त्याला थांबावं लागतं इतर विद्यार्थ्यांसाठी. मग माझ्याकडे नवीन टेक्निशियन टीम आली, त्यांनी सांगितलं मॅडम आपण डायरेक्ट देऊ शकूया. म्हटलं ठीक आहे, कसं करू? तर त्यांनी सांगितलं की प्रत्येकाला एक स्वतंत्र पोर्टल आपल्या पोर्टलमध्ये मिळेल, तो त्याच्या वेगाने, त्याच्या सोयीने, त्याच्या पद्धतीने अभ्यास करू शकेल. त्याच्या अभ्यासक्रमाचा एक पार्ट झाला की चाचणी परीक्षा देईल, पूर्ण सिलेबस झाला की तो मुख्य परीक्षा देईल. त्याला त्याने ज्या दिवशी परीक्षा दिली की त्याच्या चार दिवसात आपण त्याचं सर्टिफिकेट अपलोड करू आणि तो केव्हाही ते डाउनलोड करू शकेल. यापूर्वी काय व्हायचं ना की एखाद्या विद्यार्थ्याचं काहीतरी कारणाने सर्टिफिकेट जर पुन्हा हवं असलं तर संस्था ते देऊ शकत नव्हती, कारण संस्थेच्या कार्याला देखील मर्यादा आहेत. मात्र यापुढे जेव्हा जेव्हा सर्टिफिकेट हे विषय येतील तेव्हा ते तुमच्या पोर्टलवर उपस उपलब्ध असतील, तुम्ही केव्हाही डाउनलोड करू शकाल.
आणि ही सकारात्मक बाब झाली. म्हणजे आपला साडेपाच वर्षाचा कोर्स आहे. तुम्ही अधिक वेळ दिला, अधिक परिश्रम केले तर तुम्ही दोन वर्षात, तीन वर्षात तो पूर्ण करू शकतात. तुम्हाला कमी वेळ असेल तर तुम्ही सात वर्षात पूर्ण करू शकतात. पण प्रत्येक व्यक्ती अभ्यास करू शकतो. आणि संस्थेचा हेतूच होता की घराघरात ज्योतिषशास्त्र. व्यावसायिक कोर्स हे स्वतःच्या सोयीने स्वतःच्या वेळेने करायचे असतात. त्यासाठी असे नियम देखील नसावे की अगदी शिस्तबद्ध तीन ते चार किंवा पाच ते सहा अशा वेळा तिथे नसतात. तिथे तुम्ही तुमची सर्व कामं करून योग्य पद्धतीने अभ्यास करू शकतात. सुरेखा वाघ मॅडम, तुमचा प्रश्न आलेला आहे, पण मी हा मुद्दा पूर्ण करून मग तुमचा प्रश्न घेते आणि जर प्रश्न तुमचा वर गेला तर पुन्हा एकदा द्याल. त्या पद्धतीने आता आपण हे पोर्टलवर सुरू केलेलं आहे. अजून एक संस्थेने विशेष कार्य सुरू केलं, ते म्हणजे पुनर्जन्म. खूप वेळा काय होतं ना की अनेक गोष्टी आपल्या वेदांमध्ये आहेत, विज्ञान ते नाकारत राहतं आणि मग नंतर जेव्हा विज्ञान ते सिद्ध करतं आणि आपण सांगतो की आमच्या वेदांमध्ये होतं, तेव्हा उत्तर येतं की मग अगोदर का सिद्ध केलं नाही. तर हा जो ही जी एक बॅड सर्कल आपण म्हणू शकतो, या बॅड सर्कलला कुठेतरी तोडायला हवं म्हणून आपण संस्थेत एक संशोधन कार्य सुरू केलं. प्रथमेश सर, तुमचा प्रश्न देखील घेते. ओ ठीक आहे, तुमचा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांनी लिहिलेलं आहे की जन्मदिनांक सहा सहा एकोणीसशे एक्क्याण्णव, लग्नाला पाच वर्ष झाली, अजून संतती नाही. ओके, तुमच्या दोघांच्या पत्रिका त्यासाठी पाहाव्या लागतील, पण मी एक सांगते, आता जर तुम्ही पाहिलं तर सोळा वाजून एकवीस मिनटं झालेली आहे. म्हणजे जे जे पद्धतीने आपल्या सिंह लग्नाची कुंडली येते, ही अत्यंत सकारात्मक बाब आहे. तुम्ही सर्वप्रथम गणपतीचं दर्शन घ्या, त्याच्यानंतर कुलदेवीला जा, घरातल्या घरात थोडीशी पूजा दोघं नवरा बायकोंनी मिळून करा, सकारात्मकता निर्माण होईल आणि तुमच्या घरात संतती योग निर्माण होताना दोन वर्षाच्या आत दिसत आहे. विशेषतः जून दोन हजार सव्वीसला गुरुदेव जेव्हा कर्क राशीत पुन्हा एकदा जातील त्या काळात तुम्ही विशेष प्रयत्न करावे. तर आपण पुनर्जन्मावर बोलत होतो. मुख्य म्हणजे संस्थेने हा विचार केला की आपण पुन्हा एकदा संशोधन करू. जसं आपण मागे एकदा संशोधन केलं होतं प्रेमविवाह की आयोजित विवाह, आणि त्याचा त्र्याऐंशी टक्के रिझल्ट आपल्याला भेटले होते. त्याच पद्धतीने आत्ता पुन्हा एकदा संशोधनाचं कार्य सुरू केलं. संशोधन करत असताना आता आपण विषय घेतला आहे पुनर्जन्म, कारण की आपल्या वेदांमध्ये, रामायणात, महाभारतात शेकडोने दाखले आहेत की जे पुनर्जन्म सांगतात.
आणि विज्ञान ते नाकारतं. मग जर आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने ते सिद्ध केलं, मग त्याच्यात फक्त कथा नाही सांगणार की याचा असा जन्म झाला असं नाही, तर ते शास्त्रीय पद्धतीने आपल्याला ते सिद्ध करायचे आहे. त्यासाठी प्रचंड परिश्रम करायचे आहे. मी आवाहन देखील केलं होतं आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यात प्रतिसाद मिळाला. अनेकांनी आपल्या या योजनेत सक्रिय सहभाग घेतला, कारण असं कार्य एकटी व्यक्ती नाही करू शकत, त्यांना खूप लोकांची मदत हवी असते. आपल्या संस्थेला अशी मदत तुमच्याकडनं नेहमीच मिळत असते. तर आपण सर्व मिळून त्या विषयाचं संशोधन करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला प्रचंड उत्सुकता लागलेली आहे की आपलं अबकड भाग एक या पुस्तकाची नववी आवृत्ती आपल्याला प्रकाशित करायची आहे. आपण ती करणारच आहोत. मध्यंतरी तुमचे जे प्रश्न आले त्या प्रश्नांची उत्तरं देखील देण्याचा मी प्रयत्न केला, पण आता आपण नवव्या आवृत्तीचं प्रकाशन करणार आहोत. खूप आनंदाची बाब आहे की तुमच्या सगळ्या सोबत मी हे प्रकाशन करते आहे. या पुस्तकात मला तुमच्याकडनं प्रतिसाद मिळाला. नऊ आवृत्ती म्हणजे नऊ हजार पुस्तकं आज महाराष्ट्रात वाचली जात आहेत. खूप मोठी बाब आहे. पहिलं पुस्तक प्रकाशित झालं दोन हजार एकोणावीसपासून, तेव्हापासून माझा प्रवास सुरू झाला. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि आज नवव्या आवृत्तीपर्यंत आपण पोहोचलो आहोत. सहा वर्षात नऊ आवृत्ती हे माझं यश नाही, हे आपल्या संस्थेचं आहे आणि तुम्हा सर्वांचं आहे, आपल्या सामूहिक यश आहे. संस्था आज मल्टी लेवलने कार्य करते. एकीकडे यूट्यूबचे मराठी चॅनल आहे, हिंदी भाषिकांसाठी आपण स्वतंत्र हिंदी चॅनल सुरू केलं. चॅनलवर शास्त्रशुद्ध पद्धतीने शास्त्र शिका किंवा शास्त्रीय भाग आपण कुठेही अवॉइड होऊ देत नाही. संस्थेत विद्यार्थी अभ्यास करीत आहेत, परीक्षा देत आहेत, पुस्तकं घेत आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याशिवाय संस्थेत संशोधनं केली जात आहेत. आपल्या ऋषीमुनींनी हे शास्त्र आपल्या सौख्यासाठी केलं, त्यामुळे आपली देखील जबाबदारी बनते असं मला वाटतं आणि म्हणून त्या जबाबदारीला पूर्ण करण्यासाठी म्हणून मी या पद्धतीने संशोधन करावं असं माझ्या मनात आलं आणि तुम्ही सगळ्यांनी त्याला देखील सहकार्य केलं. आता तुमच्या सगळ्यांच्या सोबत, सगळ्यांच्या समोर आपण पुस्तकाचं प्रकाशन करूया. तुम्ही सगळे या क्षणाला माझ्या सोबत आहात, ते माझ्यासाठी अत्यंत आनंदाचं आहे. तर रेडी?
नववी आवृत्ती. जय ज्योतिष. अ ब कड ज्योतिषशास्त्र. आता ते मिरर इमेज दिसते पुस्त याच्यात, परंतु ही नववी आवृत्ती आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आपण हिचं प्रकाशन केलेलं आहे. तुमचे सगळ्यांचे अंजली कुलकर्णी मॅडम धन्यवाद, प्रथमेश सर धन्यवाद, दीपाली लोणकर मॅडम धन्यवाद, जयश्री साठे मॅडम, हो हो जयश्री साठे मॅडम प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊन असतात आणि सातत्याने आपल्याला मेसेज देखील करतात, प्रत्येक कार्यक्रमात उपस्थित असतात. विद्यासागर सर धन्यवाद, राहुल उरणकर सर धन्यवाद. तर आज आपलं प्रकाशन तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने झालं. खूप खूप धन्यवाद. तुमचे अभिनंदनाचे मेसेज ज्या प्रमाणात येत आहेत, कधी कधी निशब्द व्हायला होतं. तुमचं अभिनंदन, तुमच्याकडनं येणारं अभिनंदन, तुमच्याकडनं येणारं सहकार्य, तुम्ही ज्या प्रमाणात म्हणजे पहिल्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या दिवशी तिथे ज्या मोठ्या प्रमाणावर पुस्तकांची विक्री झाली किंवा नंतरसुद्धा एकदाच असं नव्हे, सातत्याने जे सुरू आहे त्या प्रेमात, त्या ऋणात राहणं मला आवडेल, म्हणून मी तुम्हाला धन्यवाद म्हणणार नाही. सुनील भेंडे सरांनी प्रश्न विचारला आहे, जन मुलाची जन्मवेळ दिलेली आहे, त्याचं भविष्य सांगा. पत्रिका बनवावी लागते तरीसुद्धा मी सांगते. आता कन्या लग्न उदित होत आहे आणि बुधग्रह सध्या अत्यंत सकारात्मक गोचरमध्ये आहे आणि तुमचा मुलगा हा बोलण्यात हुशार असेल, बुद्धिमान असेल, कोणताही प्रश्न बुद्धीने सोडवणं आणि चार लोकांमध्ये त्याचे विचार हे वाखाणल्या जातील, यशस्वी होईल अशी आजची ग्रहस्थिती आहे. विशेषतः जे जे पद्धतीने मांडलेली सोळा वाजून सो सत्तावीस मिनिटाची कुंडली. तर भेट दाते सर दाते सरांचा मोठा सहभाग संस्थेच्या यशात आहेत. दाते सर उपस्थित आहे, अशा कार्यक्रमाला त्यांनी उपस्थित राहणं महत्त्वाचे आहे. मला हे सुद्धा सांगावयाला हवं आज की संस्थेमधले काही महत्त्वपूर्ण व्यक्ती जसं पुंडलिक दाते सर, त्यांनी खूप मोठं कार्य केलं. कदाचित ते कधी समोर आले नाही, परंतु त्यांनी संस्थेसाठी जे कार्य केलं ते खूप मोठं होतं. किंबहुना संस्थेची संपूर्ण कार्यकारी टीम की ज्यांचंसुद्धा सहकार्याशिवाय आज संस्था एवढं काम करू शकली नसती किंवा आपल्या ऋषीमुनींचं जे स्वप्न आहे घराघरात ज्योतिषशास्त्र, त्या दिशेने आपण जाऊ शकलो नसतो. संस्थेला खूप चांगली कार्यकारी टीम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मिळाली. वर्षा खैरनार मॅडम धन्यवाद. मनस्वी पाठक मॅडम नमस्कार, तुमचा कालही मॅसेज होता. रॉयल मराठा, अच्छा त्यांचं कंपनीचं नाव आहे. आपण पुढच्या रविवारी संतती योग या विषयावर एक लाईव्ह कार्यक्रम ठेवू. संतती संदर्भातले तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. लाईव्ह कार्यक्रमात आपण ते मोफत त्याच्यावर मार्गदर्शन करू. आता भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.